चितळे काका म्हणजे आमच्या बिल्डिंगची शान होते. सत्तरीच्या आसपास वय, पण गडी अजूनही फुलटूस एनर्जेटिक होता. कलप लावून केलेले काळे केस, टिपिकल कोपरा गोरा चेहरा आणि पिढीजात घारे डोळे. रोज नेमाने योगा करून मेंटेन्ड अशी सडपातळ उंच शरीरयष्टी आणि हसल्यावर आपल्या उजव्या गालावर कातिलाना खळी पडते हे जाणून असल्याने प्रयत्नपूर्वक हसरा ठेवलेला चेहरा. घरात शॉर्ट्स आणि मलमलचे शुभ्र कुर्ते, पण बाहेर म्हणजे अगदी थाटच. जीनची पॅन्ट, त्यावर लिवाईज, US polo, रोडस्टरपैकी कुठलासा ब्रँडेड टी-शर्ट, पायात रेडटेपचे शूज, डोळ्यांना रेबॅनचा गॉगल. असे हे चितळे काका कोपऱ्यावरून मिरची कोथिंबीर आणायलाही इतक्याच तामझामात बाहेर पडायचे. तेही त्यांची पल्सर काढत. खरंच पण त्यांना हे असं पल्सरवरून कुठे जाताना पाहिलं की आम्हा मुलांना वेस्टर्न मूव्हीजमध्ये घोडा दौडवत येणारा क्लिंट ईस्टवूडच आठवायचे. प्रकरण एकंदर रंगीन तर होतंच, पण विशेषतः आम्हा तरुण बिनलग्नाच्या मुलांत उठबूट बस करण्याची क्रेझ फार होती त्यांना. कदाचित आमच्याकडून मिळणाऱ्या वाईब्स हेच त्यांच्या सदैव चिरतरुण राहण्याचं टॉनिक असावं. पण एवढं असूनही चितळे काका मुली वा बायकांबाबतीत प्रचंड सोवळे होते. कधीही कुठलीही वात्रट कमेंट वगैरे पास केली नव्हती त्यांनी. आणि त्यामुळेच कदाचित आम्ही मुलं मुली खूप कम्फर्टेबल होत असू काकांबरोबर. तर अशा ह्या आमच्या सदाबहार चितळे काकांची अर्धांगिनी म्हणजे चितळे काकू. काकांच्या अगदीच विरुद्धी व्यक्तिमत्व. पासष्टीच्या आसपास काकू. एकन एक पिकलेला केस. त्या पिकल्या तरीही दाट केसांचा सैलसर बांधलेला शेपटा. त्या माहेरच्या गोंगटे, त्यामुळे काही तुकतुकीत गोरे आणि घारेही. कपाळावर 4 आण्याच्या आकाराचं ठसठशीत कुंकू, घरी व बाहेर पण. अंगावर एक साधीशी कॉटनची साडी. फरक इतकाच की बाहेर असताना पदर दोन्ही खांद्यांवरून घट्ट गुंडाळून घेत. त्यांचं टोक एका हाताने पकडलेलं, पायात साध्याशा चपला आणि एका हातात कायम मोटाली पिशवी. जाताना रिकामी तर येताना टम्म फुगलेली. आम्ही मुलांनी काकूंना कधी काकांच्या मागे बाईकवर बसलेलंही पाहिलं नव्हतं. काकू फार कोणात मिसळतही नसत. अगदी 3-4 त्यांच्याच वयाच्या आसपास असलेल्या बिल्डिंगमधल्या बायका, त्यात एक माझी आई असल्याने माझ्याशी येता जाता फक्त हसत बस. एकूणच आम्हा मुलांचंच काय, त्या बिल्डिंगमधल्या प्रत्येकाचंच हे मत होतं की काकांना अगदीच म्हातारी बायको मिळाली. घरातून बाहेर पडलं की मठात आणि तिथून परत घरात, हे एवढंच विश्व होतं काकूंचं.
पण हे असं अरसिक प्रकरण गळ्यात पडलं असूनही काकांना मात्र आम्ही कधीच काकूंबद्दल एका शब्दानेही खंत व्यक्त करताना पाहिलं नव्हतं. चार खोल्यातून त्या दोघांचा संसार नेटाने चालू होता. काका कायमच जॉली गुड फेलो वाटत आलेले आम्हाला. एकदा तर आमच्या सातव्या फ्लोअरवरच्या रेफ्युजी एरियात रात्रीची आम्हा मुलांची पार्टी चालू होती. बिल्डिंगमधल्या एका मुलाची एंगेजमेंट ठरलेली पार्टी होती ती. आम्ही जवळजवळ वीसेक मुलं मुली होतो. आणि होते अर्थातच एकमेव चितळे काका होते. पिझ्झा, पावभाजीचा बेत होता. सॉफ्ट ड्रिंक होती. आम्हा चार-पाच जणांसाठी बिअरचा एक क्रेटही होता. थोडक्यात धमाल चाललेली, मजा मस्ती चाललेली. किशोर कुमारची दोनेक गाणी ऐकवून वाहवा मिळवून काका पावभाजीची प्लेट हातात घेऊन खुर्चीवर बसले होते. आणि अचानक काका खाली कोसळले. छातीला हात लावत कळवळत होते ते. आम्हा मुलांचं अक्षरशः धाबं दणाणलं. कुणीतरी जाऊन चितळे काकूंना कळवलं. दोन्ही खांद्याभोवती पदर गुंडाळलेल्या काकू गडबडीतच वर आल्या. एव्हाना चितळे काकांची हालचाल पूर्ण बंद झाली होती. आणि पुढे जे काही आम्ही मुलांनी पाहिलं ते निव्वळ अविश्वसनीय होतं. काकांच्या मानेखाली हात घालत त्यांना काकूंनी सरळ रेषेत झोपवलं. खाली गुडघ्यावर बसत त्यांनी दोन्ही हातांनी काकांच्या ब्रँडेड शर्टची बटणं अक्षरशः तोडली आणि स्वतःची बोटं इंटरलॉक्ड करत काकांना चेस्ट कम्प्रेशन द्यायला सुरुवात केली. 30 कम्प्रेशनचा एक सेट दिल्यावर काकूंनी त्यांना रेस्क्यू ब्रीदिंग दिलं. पुढच्या 30च्या सेटमध्ये त्या वळणार तोच अचानक काका एक दीर्घ श्वास घेत शुद्धीवर आले. काकूंनी पटकन उभं राहत गुंडाळलेल्या पदराने तोंडावरचा घाम पुसला. माझ्याकडे बघून मला विचारलं, गाडी काढशील? मी आधीच बेदम घाबरलेलो. माझे पायच थरथरू लागले. काकूंनी माझी अवस्था ओळखत माझ्याकडे गाडीची किल्ली मागितली. मी थरथरत्या हातांनी खिशातून काढत अवाक्षरही न बोलता ती काकूंसमोर धरली. काकूंनी खांद्याभोवती गुंडाळलेला पदर खाली घेत कमरेला खोचला. केसांचा सैलसर शेपटा सोडत केस दोन्ही हातांनी एकत्र आणत घट्ट शेपटा बांधला आणि बोलल्या एकदम ऑथॉरिटीने, let's move. आम्ही चार-सहा जणांनी काकांना उठवून धरत धरत लिफ्टमधून खाली नेत माझ्या गाडीत मागच्या सीटवर झोपवलं. एक मुलगा काकांचं डोकं मांडीवर घेऊन मागे बसला. मी काकूंकडे पाहिलं. त्यांनी डोळ्यांनीच मला खूण केली, रिलॅक्स अशी, आणि डोळ्यांनीच सांगितलं, बाजूला बस.
ड्रायव्हिंग सीटवर स्वतः काकू बसल्या. अतिशय स्मूथली, लीलया गाडी चालवत त्या गाडी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. वाटेत एका हाताने स्टेअरिंग सांभाळत त्यांनी हॉस्पिटलमध्ये फोन करत स्ट्रेचर रेडी ठेवायला सांगितलं. त्यांच्या फॅमिली डॉक्टरलाही फोन करत त्यांनी हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं. गाडी पार्किंग लॉटमध्ये परफेक्टली पार्क करत त्यांनी काकांना ताबडतोब ॲडमिट करवून घेतलं आणि तातडीने त्यांच्यावर उपचारही करवले. सगळं मार्गी लागल्यावर काकू लॉबीमध्ये आम्ही दोघं बसलेलो तिथे आल्या. माझ्याकडे गाडीची चावी देत माझ्या डोक्यावरून त्यांनी हात फिरवला. आम्हा दोघांच्याही गालांना दोन्ही हातांनी टॅप करत मंदशा हसल्या. आमच्याकडे बघत नि म्हणाल्या, "Doctor said he is out of danger now. Thank you so much for all your support. तुम्ही निघा आता, मी इथे आहे." मगा कमरेला खोचलेला पदर काढत त्यांनी तो पुन्हा दोन्ही खांद्याभोवती गुंडाळला. केसांचा चाप सोडत ते पुन्हा सैलसर बांधले आणि पाठ करून आमच्याकडे त्या चालू पडल्या काकांच्या रूमकडे. अगदी त्या क्षणी चितळे काकूंचं पिकलेपण मला चितळे काकांच्या स्वतःला न पिकू देण्याच्या अट्टहासासमोर प्रचंड मोठं भासलं होतं. तारुण्य तर सगळेच गोंजारतात आपापलं, अगदी चितळे काकांसारखे म्हातारेही. पण असं एखादंच कोणी असतं चितळे काकूंसारखं, जे आपलं म्हातारपणही डिग्निटीने मिरवू शकतं, कुठलाही उसणा आव न आणता. काकू चालत चालत दिसेनाशा झाल्या नि अचानक मला जाणवलं की मी चितळे काकांना पहिल्यांदाच म्हातारा म्हणालो होतो.